आवाज मापात ठेवा. बापू गाड्या सोडा. एकोणतीस सोडा. अठ्ठावीसचा निकालाचा क्रमांक पाच वर धावलेली गाडी मा तुळजाभवानी प्रसन्न पृथ्वीराज दादा खुटवा शौर्या गोयंकर लोणंद या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन. सुंदर गाडी पाच.
कशी दिसते, सेम टू सेम असल्यासारखी दिसते ती याच्यातनं. आ बघूया आता ह्याच्या हे जे मास्क आहे, टोपी, चष्मा, ह्याच्या पाठीमागचे चेहरे बघा कोण आहे इथं आणि आपण जाणून घेऊया कोण आहे इथं हे आणि कशासाठी या ठिकाणी आलेत आपण पाहूया.
या ठिकाणी पांढायचा असेल फेटा तर पवारांना नक्की भेटा. शिवशक्ती फेटेवाले अजित राजेंद्र पवार, एक वेळ अवश्य भेट द्या.
चला तर मग
मोबाईल नंबर आहे एकोणनव्वद पंच्याहत्तर एक्क्याऐंशी बारा
सर्वप्रथम नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
अठ्ठ्याऐंशी. पुन्हा एकदा ऐका, एकोणनव्वद पंच्याहत्तर एक्क्याऐंशी बारा अठ्ठ्याऐंशी.
आज आपण या मैदानात आलाय, कुठलं मैदान आहे सांगा आणि तुमचं नाव सांगा.
एक कोरेगावचं आदत केस आदतचं मैदान आहे. आता सगळंच काढायला लागेल.
असं ना.
कोरेगावचं मैदान आहे, आदतचं मैदान आहे, त्यासाठी आम्ही इथं आलोय.
हां हां हां.
हम्म.
तर बैल आणलाय का बघण्यासाठी आलेला आहे?
आणलंय की नाही नाही आमची माझे दोन वासरं घेऊन आलोय
बापू गाड्या सोडा.
कुठली इथं?
आदतचे दोन, गोजेगावचे.
सत्तावीस सोडायचं आहे.
गोजेगाव. पण नाव काय आहे?
एकाचं डाकू, हा, आणि एकाचं सूर्या.
डाकू.
तीस एकतीस बत्तीस तयार राहा.
डाकू आणि सूर्या.
हा.
तेहतीस तयार राहा.
आणि ह्या मास्क आणि गॉगलच्या मागचा चेहरा बघायचा आहे आपल्याला.
तेहतीस वाले तयार राहा. चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस वाले गाड्या
आणि हे जे पाठीमाग आणखीन हे दुसरे
फेसबुकला.
काडकी उम्या काडकी
इथं, हे आमचे सहकारी कॉन्ट्रॅक्टर इथं महावितरणचे कॉन्ट्रॅक्ट घेतात एम एस सी बीचे.
काडकी. हम्म.
बघूया आपण कोण आहे हे. घ्या आपला चेहरा दाखवा. दिसतोय?
नमस्कार.
नाव सांगा.
मालुसरे.
गाड्या खालनं वर आल्या की मग परत वाजवा.
तर आपल्याला भेटलेले मालुसरे, नक्की
घोरपडे.
गाड्या वर येऊ द्या,
घोरपडे, नक्की काय म्हणतात मालुसरे जाणून घेऊया.
कारण आदत वासरायची.
चला करा दादा.
दोन वरती काळ भैरवनाथ प्रसन्न पांडे,
नमस्कार. हां,
तीन वरती शिवान जगदाळे कुमटे,
नमस्कार. आज इकडं कोरेगावला आलेलो आहे. आदतचं मैदान आहे.
चार वरती रेणुका देवी प्रसन्न पिंपळे बुद्रुक पंच्याण्णव बारा,
आमची दोन बैलं आहेत,
पाच वरती महेश भोसले नाना बावधन,
ते आता गेलेत खाली पळायला. बघूया आता काय होतंय.
सहा वरती तानाजी गोखले शिरंबे
कळलं, पाच मिनिटात रिझल्ट.
पाचच मिनिटात रिझल्ट.
आणि सात वरती
आणि बैलाचं नाव सांगा.
विलास हरिभाऊ चव्हाण सुरू.
बैलाचं नाव आहे, एकाचं डाकू आहे आणि एकाचं आहे सूर्या.
हा या मैदानाचा गट क्रमांक चाळीस आहे. चाळीस आहे का? एक वरती ज्योतिषी प्रसन्न रिकवर माई किरण भिसे, दोन वरती काळ भैरवनाथ प्रसन्न पांडे, तीन वरती शिवान जगदाळे कुमटे, चार वरती रेणुकादेवी प्रसन्न पिंपळे बुद्रुक पंच्याण्णव बारा, पाच वरती महेश भोसले नाना बावधन, सहा वरती तानाजी गोखले शिरंबे आणि सात वरती विलास हरिभाऊ चव्हाण सुरू.
तर आज आपण आलेलो आहे सातारा शहरातील असलेलं हे कोरेगाव मैदान आहे, बैलगाडी शर्यत मैदान. या मैदानामध्ये आलेला आहे डाकू.
हा गट क्रमांक चाळीस आहे.
डाकू नव्हे तर हा एक बैल आहे आणि त्या बैलाचं नाव आहे डाकू. अतिशय सुंदर नाव आहे आणि आता ह्याचा पळ आहे.
बापू गाड्या सोडा.
बघूया कशा पद्धतीने काय लवकरच.